विशेष गुन्हे पथक, गुन्हे शाखा, नाशिक शहर यांनी विधी संघर्षित बालकांच्या मदतीने मोटरसायकल चोरी करणाऱ्या आरोपीला ताब्यात घेत एक मोपेड गाडीही हस्तगत केली आहे. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, नाशिक शहर यांनी नाशिक पोलीस आयुक्तालयात मोटरसायकल चोरी करणाऱ्या आरोपींचा शोध घेण्याचे आदेश केले होते. विशेष पथकातील पोलीस अंमलदार गणेश वडचे यांनी गाडी चोरीतील संशयित रविवार कारंजा, नाशिक या ठिकाणी येणार असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. या माहितीच्या अनुषंगाने विशेष पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी 31 जुलै रोजी रविवार कारंजा, नाशिक या ठिकाणी सापळा लावून आरोपी यश सुनील आहिरे, वय वर्ष 23, निमाणीचाळ, हेमलता टॉकीजच्या मागे, रविवार पेठ, नाशिक, मूळ जयमा निवास, पारेगाव रोड, सद्गुरू लॉन्ससमोर, तालुका येवला, जिल्हा नाशिक याला ताब्यात घेऊन त्याच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने तपास केला असता त्याने त्याच्या 3 विधी संघर्षित साथीदारांसह मॉडर्न चौक, कॉलेज रोड, नाशिक येथून एक ॲक्टिवा मोपेड गाडी चोरी केल्याची कबुली केली. या गाडीचा इंजिन नंबर व चेसी नंबरवरून माहिती घेतली असता सदर गाडीचा नंबर हा MH 15 PG 7635 आढळून आला. याबाबत अभिलेख पडताळणी केली असता सदरची गाडी ही गंगापूर पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 161/2024, भारतीय दंडविधान कलम 379 या गुन्ह्यातील असल्याचं निष्पन्न झालं. सदरबाबत जप्ती पंचनामा करण्यात आला असून ॲक्टिवा मोपेड गाडी व संशयित इसमाला पुढील कारवाईसाठी गंगापूर पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आलंय. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा संदीप मिटके यांच्या विशेष मार्गदर्शनाखाली विशेष पथकातील वरिष्ठ पोलीस निरीक्षक जयराम पायगुडे, हेमंत बागरे, मुक्तेश्वर लाड, दिलीप सगळे, दिलीप भोई, किशोर रोकडे, भरत डंबाळे, योगेश चव्हाण, दत्तात्रय चकोर, भूषण सोनवणे, मंगेश जगताप, भगवान जाधव, गणेश वडजे, चारुदत्त निकम, महिला पोलीस हवालदार मंगला जगताप, सविता कदम यांनी पार पाडले. Star 24 Fast News साठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.